नमस्कार सर्वांना. आपण मनाचे श्लोक पाहत आहोत. त्यातले आपले 45 पूर्ण झालेले आहेत. 46वा श्लोक बघूयात आता. प्रथम श्लोक घेऊयात. मना जे घडी राघवेवीण गेली, जनी आपुले ते तुवा हानी केली। रघुनायका वीण तो शीण आहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे। जय जय रघुवीर समर्थ. मागील श्लोकामध्ये आपण बघितलेलं आहे की आपल्याला साधनेमध्ये कितीतरी अडथळे येतात आणि त्याच्यासाठी मग आपल्याला त्यांनी समर्थांनी सांगितलं की मनापासून भगवंताची प्रार्थना करावी लागेल तुम्हाला. त्यावेळेला तुमचं श्रवण, मनन, चिंतन, वाचन हे सगळं चालूच राहील. मनापासून समजावून घेतलं पाहिजे. आज या 46व्या श्लोकामध्ये समर्थ सांगतायत की भगवंताशिवाय कोणाचंही कुठलेही हित होणार नाही आणि उपासनेशिवाय तर आपल्याला गतीच नाही. हे अगदी स्पष्ट आहे आणि हे असं हे स्पष्ट आहे ते मनाला पटलं पाहिजे. मनाला समजावून घ्यायचंय, मनाला शिकवण द्यायची, मनाला ते पटवायचंय की काय चांगलं आहे आणि काय चांगलं नाही हे मनाला पटवून देण्याकरता आता पुढची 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 पायरी समर्थ आपल्याला समजून सांगतायत की आपण आता एक एक वर्ग आपला पुढे वाढतोय, म्हणून तू किती वेळ भगवंतासाठी देतोस असं ते पहिल्यांदा विचारतात. 15 मिनिटात पूजा करता आपण पूजा करतो, त्याच्यात सुद्धा आपण मोबाईल पाहतो पुष्कळ वेळा, आलेला पाहतो, कोणाला करायचं असेल तर आठवलं तर लगेच करतो. पूजा पण बघा आपली कशी होते. तीर्थयात्रेला जातो आपण तर कसं तरी कसं बसं आपण लाईनीतनं पुढे जात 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 5च मिनिटात पटकन दर्शन घेतो आणि 55 मिनिटं जे उतरतात ती आपली सगळी हॉटेलमध्ये जातात. अशी स्थिती आपली होती. म्हणून ते उदाहरण देतात की जे कीर्तनकार असतात, ते प्रवचनकार देखील असतात, ते भौतिक गोष्टी माग्या माग्या टाकत जातात. त्यांच्यामध्ये पण मोठमोठ्या गाड्यावाले त्यांना भेटतात, मोठे श्रीमंत भक्तगण भेटतात. हे सगळं त्यांचं त्यांना सगळ्यांना त्यांना सगळ्यांशी बोलता बोलता त्यांना सगळ्यांना संधी देतात. इथे भगवंताचं स्थान कुठे? म्हणून कार्याचा पसारा इतका वाढला आहे की ध्यानाला आणि जपाला वेळच नाही, जप करायला वेळच नाही. परमेश्वराच्या चिंतनाशिवाय सर्व काही व्यर्थ आहे असं समर्थांना आपल्याला सांगायचंय. काहीही करून तुम्ही भगवंताचं स्मरण चालूच ठेवा. हे ध्यानात घ्यावे की दक्ष का म्हटलेलं आहे वरती, मना जे घडी राघवेवीण गेली.
जो साधक असतो ना तो कुठलाही वेळ घालवत नाही. क्रिकेटमध्येच पहा ना, 10 फिल्डर असतात आणि एक बॉलर असतो, 10 फिल्डर असतात, एक बॉलर असतो, असे म्हणून 11 जण फलंदाज करत असतात. परंतु ते 11 जण काय करत असतात माहिती का? आपल्याला ते त्याला ओढत असतात, त्याला खेचत असतात आणि त्याला कसं आउट करील हे पाहत असतात. तसंच आपली सुद्धा 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय आणि 11वं मन साधकाला ते फडफटत ओढत नेतात विषयांकडे आणि ते टपलेलेच असतात की हे कधी विषय याला व्यापून राहतायत म्हणून. परंतु म्हणून त्यांनी सांगितलंय की तुम्ही आता त्यांनी ते एक उदाहरण आपल्याला छान दिलं की तिरुपतीला आपण गेलो ना तर आपण देवाचं दर्शन कमी घेतो, त्यांच्या दागिन्याकडेच बघत बसतो, किती दागिने घातलेत म्हणून. हे जे काही आहे ना यांनी काही मोक्षप्राप्ती होणार नाही. म्हणून समर्थ सांगतात की असा दक्ष साधक पाहिजे की तो त्याचं लक्ष त्यांनी त्याला भगवंताविषयी प्रेम वाटलं पाहिजे, भगवंताचं खरं दर्शन त्यांनी घेतलं पाहिजे, 2 मिनिटं शांत चित्ताने उभं राहून. मनुष्य देहाचं कर्तव्य म्हणजे रामभक्तीच आहे. एकदाच मनुष्य जन्म मिळतो आणि त्याच्यामध्ये रामभक्ती श्रेष्ठ सतत सतत आपल्याला ते सांगत आलेलं आहे. कोणत्याही देहामध्ये विषय उपभोगाशिवाय अन्य काही नाहीये, पण मनुष्य देह असा आहे की त्याच्यामध्ये विचार आहे, विवेक आहे, भक्ती आहे, साधना आहे, मोक्षप्राप्ती आहे, हे सगळं त्याच्यामध्ये मनुष्य जन्मातच दिलेलं आहे. चित्त शांती आहे, सुखाने समाधान मिळणार भावना आहेत. सुरुवाती सुरुवातीला विषय गोड वाटतात पण अंतिम ते तापदायक असतात, हे तरी समजलं पाहिजे. आणि म्हणून असा दृढ विचार करणारा तो दक्ष असतो. म्हणून त्यांनी जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. बघा असा तो दक्ष, दक्ष कोणाला म्हटलेला आहे त्यांनी की अशा ह्याच्यामध्ये तो दृढ असतो की काही झालं तरी मला विषय नकोयत आणि मला कोणा पाहिजे, भक्तीच रामाची आवश्यकता आहे, ह्याचा विचार हळूहळू पटेल पण तो पटवायला पाहिजे, त्याला दक्ष म्हणतात. ही दक्षता माणसांनी बाळगली पाहिजे. मग आता संसारी मनुष्य आणि संत मनुष्य यांच्यात त्यांनी समर्थाने आपल्याला फरक समजून सांगितलाय. संत कसे असतात, पहिल्यांदा आपण संसाराचा विचार, संसारी लोक कसे असतात, क्षणिक विचार करतात, त्यांची दृष्टी नेहमी सुखावरतीच खिळलेली असते, कारण ते अज्ञानामध्ये असतात. नंतर परमार्थ ते केव्हा साधणार, तर जेव्हा कुठल्या तरी एखादी आपल्याला प्रचिती होईल, संत भेटतील तेव्हा. पण संतांचं तसं नाही, त्यांचं सतत विचार चिंतन चालू असतं, अनुसंधान चालू असतं, म्हणून ते सुखात असतात आणि त्यांना आत्मज्ञानाचा बोध झालेला असतो, कारण त्यांचं दक्ष लक्ष सगळे तिकडच असतं. म्हणून भगवंत ते आत्मज्ञानाच्या बैठकीवर बसलेले असतात आणि मनुष्य तसा नसतो. म्हणून मनुष्य भगवंत प्राप्तीसाठीच खरा जन्माला आलेला आहे.
आणि म्हणून भगवंताची आठवण ठेवून जो कर्म करतो त्याचं ते पुण्यकर्म होतो. वर्षाचा बघा, वर्षाचा आनंद केव्हा पाडव्यापासून होतो, आयुष्याचा आनंद वाढदिवसापासून होतो, विचारांचा आनंद सकाळपासून होतो. भक्तीची सुरुवात केव्हा व्हायला पाहिजे? मग नामापासून व्हायला पाहिजे. म्हणून आकाश जसे सर्वांना व्यापून आहे तसेच मानव जन्माचं ध्येय पण असंच व्यापक पाहिजे आहे. ध्येय मनुष्याने घेऊनच रोज सगळ्या क्रिया करायला पाहिजेत की माझं अंतिम ध्येय राम आहे. रामाशिवाय राघवे वीण जनी आपुली ते तुवा केली हानी, ज्याचा ज्याचा राम नसेल ना त्याची हानीच होईल, असं त्यांनी समर्थांनी आपल्या मनाला पटवून दिलेलं आहे. आता ही जी स्थिती आहे ही मौनांची स्थिती आहे आणि साधकाची स्थिती आहे. इथून पुढचे सगळे श्लोक आहेत ते साधकाला उपदेशक आहेत, म्हणून आपल्याला ते आता साधक बनवत आहेत आणि उपदेश करत आहेत. आपण समर्थांना नमस्कार करूयात आणि सगळ्यांना नमस्कार करून माझं हे पुष्प मी भगवंत चरणी अर्पण करते.